दिंद्रूड, तालुका माजलगाव, जिल्हा बीड येथे मागील 30 वर्षांपासून दरवर्षी अखंड शिवनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात येते. समस्त वीरशैव समाजाच्या वतीने संपन्न होणाऱ्या या अखंड शिवनाम सप्ताहात राज्यभरातील नामांकित शिवकीर्तनकार उपस्थित राहून प्रबोधन करतात. वीरशैव सिद्धांताचा प्रचार, प्रसार आणि प्रबोधन व्हावे व त्यासोबतच समाजातील आबालवृद्धांनी धर्माचरण करावे यासाठी अमूल्य मार्गदर्शन केले जाते. मंगळवार दिनांक 16 एप्रिल 2024 रोजी दुपारी शिवनाम सप्ताहाची सांगता झाली. आष्टी येथील वेदांताचार्य शभ्र 108 विश्वचैतन्य शिवाचार्य स्वामीजी यांचे प्रसादाचे कीर्तन संपन्न झाले. गुरुप्रसादाची थोरी महिमा असे श्रेष्ठ भारी, प्रसाद घेताची स्वामीचा नाश होय षड्रिपूचा. या अभंगाद्वारे वीरशैव सिद्धांताचे आचरण करताना गुरुचे महत्त्व, धर्मानुसरण, महाप्रसाद व दानाचे महत्त्व या विषयावर स्वामीजींनी अतिशय स्पष्ट शब्दात निरूपण केले. धर्म टिकला तर राष्ट्र टिकेल आणि राष्ट्रच उरले नाही तर जातीचे काय करणार? त्यामुळे स्वधर्माचे आचरण करा, आपल्या संस्कृतीची जोपासना करा. मात्यापित्यांनी आपल्या मुलांना पाश्चात्य संस्कृतीचे अनुसरण करण्यापेक्षा हिंदू धर्माच्या संस्कृतीचे महत्त्व पटवून द्या, असे आवाहन आष्टी लक्ष्मणाची येथील श्री सिद्धेश्वर मोरंगी महापीठाचे मठाधिपती श्री गुरु सिद्ध चैतन्य शिवाचार्य स्वामीजी यांनी केले.
टाळ्या वाजवा जोरात. कर्तृत्ववान व्यक्तिमत्व आपल्याला लाभलेले आहेत. मग दान हे प्रत्येकाकडून थोडं का होईना दान घडलं पाहिजे. दानाच्या माध्यमातून माणसाचं धन शुद्ध होतं, अंतःकरण पवित्र होतं. मग आपल्याकडून काहीतरी धर्माला दान दिलं पाहिजे, सत्पात्राला दान दिलं पाहिजे. कुपात्राच्या ठिकाणी दान केलेलं हे व्यर्थ जातं. चांगल्या संगतीमध्ये, सत्संगामध्ये जर जे दान केलं ते सर्वात दान श्रेष्ठ मानलेलं आहे. काही काही लोक मंदिर बांधून देतात. मंदिर दाने भुवन पालखी, अन्नदाने दीर्घायुषी, जलदाने सदा सुखी. नामदेव महाराज म्हणतात. म्हणजे अन्नदान केलं तर दीर्घायुष्य मनुष्याला लाभते आणि जलदान जर केलं तर मनुष्य सदा सुखी होतो. आणि जर एखादं मंदिर जर बांधून दिलं तर त्याला भुवन पालखी, दुसऱ्या जन्मात तो पालखीमध्ये फिरतो.
दिंद्रूड येथील श्री मन्मथ स्वामी मठ संस्थानमध्ये प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी अखंड शिवनाम सप्ताह संपन्न झाला. गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर प्रारंभ झालेल्या या सप्ताहामध्ये ग्रंथराज परमरहस्य पारायण, भजन, शिवजागर आदी भक्तिमय कार्यक्रम संपन्न झाले. सप्ताहभरात शिवभक्तपरायण श्री गुरुलिंगाप्पा फुटके, गाडी पिंपळगाव, तसेच जांब जळकोट येथील शिवभक्तपरायण श्री मारुती महाराज भालके, बनवस येथील शिवभक्तपरायण श्री सदाशिव आप्पा ठेले, शिवभक्तपरायण स्वातीताई तुंगसेटे दापकेकर, शिवभक्तपरायण कीर्तन केसरी भगवंतराव पाटील चामर्गेकर, कुरुंदवाडी येथील शिवश्री नागेश महाराज स्वामी, फुलकळस येथील शिवभक्तपरायण उमाकांत आप्पा शिराळे, शिवभक्तपरायण सोनबा गुरुजी शिराळे वसमतकर यांचे शिवकीर्तन संपन्न झाले. श्रीगुरु वेदांताचार्य चैतन्य महाराज आष्टीकर यांचे प्रसादाचे कीर्तन संपन्न झाले. व पंचक्रोशीतील वीरशैव समाजासह भाविक भक्तांची उपस्थिती याप्रसंगी होती. गायनाचार्य भारत महाराज ब्याळे, सूर्यकांत महाराज ब्याळे, हरिभक्तीपरायण वैजनाथ महाराज काशीद, हरिभक्तीपरायण संतोष महाराज ठोंबरे, प्रमोद महाराज वीर, मृदंगाचार्य राचय्या स्वामी, पेटीवादक सुदाम महाराज उबाळे यांनी यावेळी साथ केली. आयुष्यमान भारत मिशन महाराष्ट्र समितीचे प्रमुख डॉक्टर ओमप्रकाश शेटे, मंगलनाथ मल्टीस्टेटचे मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र कानडे, हरिभक्तीपरायण उद्धव महाराज ठोंबरे यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. सौ शिल्पा ओमप्रकाश शेटे यांच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. सप्ताह काळात अन्नदान करणाऱ्या अन्नदात्यांचा वेदांताचार्य विश्वचैतन्य महाराज यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. घोंगडी न्यूजसाठी कॅमेरामन नागेश कानडेसह पत्रकार गणेश काटकर, दिंद्रूड.